मित्रांनो, मी एक कन्सेप्ट ठेवला होता की आमच्या घरामध्ये श्री सत्यनारायणाची पूजा आहे. जे पण कोणी कपल येतील, नवरा बायको, त्यांना मी तीन प्रश्न विचारणार आहे. त्यातून दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर आली तर StrongSanjog फॅमिलीकडून एक गिफ्ट दिला जाईल. ह्या ज्या ताई आहेत हे एक दिवस अगोदर आलेले आहेत, तर मी सुरुवात ह्यांच्यापासून करतोय आता की भाऊ, मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे? तुम्ही अं, त्याचा करेक्ट उत्तर द्यायचं आहे.
उत्तर बर.
मला एक सांगा, पण तुम्ही तुम्हाला तिथे बघायचं नाही कारण तुम्ही सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये आहे.
नाही. बर.
मला एक सांगा, तुमची जी मिसेस आहे त्यांच्या एका हातामध्ये गोल्डवाल्या म्हणजे बेंटेक्स बोला किंवा गोल्ड बोला, ते किती आहेत बांगड्या आहेत एका हातात, म्हणजे बेंटेक्सवाल्या?
हं. एका हातातल्या पाहिजेत का? चार. हा, बाकीच्या ग्रीन आहेत.
तर तुम्ही बघू शकता. मॅडम तुम्हीच सांगा प्लीज, सांगा प्लीज, तू आता बघू शकतो.
तीन तीन.
तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे. आता ह्यांच्याकडे दोन प्रश्न अजून आहेत. जर दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर यांना StrongSanjog फॅमिलीकडून गिफ्ट देण्यात येईल. आता मी मॅडमला विचारतो दुसरा प्रश्न.
Yes.
गाडीचा नंबर सांगाल का तुम्ही?
Zero nine seven nine.
Sorry, चुकीचं सांगितलेलं आहे. तुम्ही सांगा काय गाडीचा number.
Nine zero seven nine.
तर दोन प्रश्नांची उत्तरं चुकीचं सांगितलंय. यांची फरमाईश आहे की आम्हाला तिसरा तिसरा प्रश्न विचारा.
नाही, तिसरा प्रश्न भले चुकीला तरी चालेल.
हा ठीक आहे, ताईंना विचारणार आहे तिसरा प्रश्न. मला एक सांगा, ह्यांच्या हातामध्ये जी घड्याळ आहे ती कोणत्या कंपनीची आहे?
Rolex.
Oh my cats, दाखव जरा बाई.
फॉसिल.
फॉसिल कंपनीची आहे. तर तिन्ही प्रश्नांची उत्तरं चुकीची दिलेली आहे.
कुठून आलं?
एवढ्या लांबून ते लालबाग वरून आमच्या घरी विरारला आलेले आहेत. सत्यनारायणच्या पूजेसाठी तर नाही, पण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. तर त्यांना आम्ही नाराज नाही करणार म्हणून StrongSanjog फॅमिलीकडून त्यांना एक छोटीशी भेटवस्तू आम्ही देतोय. ही भेटवस्तू आईकडून देणार आहे.
नेक्स्ट टाइम याल तर प्रश्नांची उत्तर बरोबर द्या.
नक्कीच.
नक्की नक्की नक्की.
Thank you.
Thank you.
Welcome.
Gift पण आम्हाला मॅचिंग मिळालं.
हा यार.